शिस्तबद्ध चालू आहे. ज्या विविध गुणांसाठी आपला पाटोदा नावाजलेला आहे त्यापैकी एक गुण म्हणजे पाटोदा वासियांचं शिस्तीचं आणि संयमाचं वातावरण, त्याचं त्याचे गुण आपण नेहमीच घेत आहोत. देश पातळीवर गाजलेले हे नृत्य, हे गीत
त्यांचं काय
अनुसूचित जाती व नवबद्ध मुलींची निवासी शाळा पाटोदा.
लागेल मला.
यानंतर नवनिर्माण कन्या प्राथमिक शाळेला तयार राहायचं आहे. त्यानंतर वसंतराव नाईक विद्यालय पाटोदा चंद्रा ही लावणी घेऊन येणार आहेत, त्यांनीही तयार राहायचं आहे. आणि या दोन्ही तिन्ही शाळांनी आपापले गीत घेऊन व्यासपीठाच्या डाव्या बाजूला साऊंड सिस्टम वाल्याकडे यायचं आहे. राख सर, सुरवशे सर, आपणास विनंती आहे, आपले विद्यार्थी आपण तयार ठेवायचे आहेत.
हम्म. होतं ते पण.
पाटोदा सेवेसाठी अगदी शिस्तबद्ध पद्धतीने परीक्षण केलेलं आहे, अगदी शिस्तबद्ध पद्धतीने परीक्षण केलेलं आहे.
विद्यार्थी जरा मोठले का कडे
हम्म. नाही नाही, ती गाडी ती त्यांनी परत गेले, गेले जाऊन आलेली तिने त्या तिकडे वरच्या तिकडे.
कुठले ते पण आपले
नमस्कार नमस्कार, माझे नाव भाग्यश्री भारत सोनवणे. माझ्या शाळेचे नाव अनुसूचित जाती व नवबौद्ध मुलींची शासकीय निवासी शाळा पाटोदा. तर आम्ही आज सादर करणार आहोत हरियाणवी घुमर लोकनृत्य. तर आमच्या लोकनृत्याची थीम आहे मुलीला समान संधी.
तरी आमची राज्यस्तरीयवर निवड झाली आणि आम्ही ग्वाल्हेरला पोहोचलो. तिथं आमचं तिथं आमचा प्रथम क्रमांक आलेला आहे. धन्यवाद. माझं नाव अश्विनी पटेल.
माझं नाव भाग्यश्री ससाने. माझे नाव प्रज्ञा इनकर. माझे नाव श्रद्धा बचाटे. माझे नाव सोनाली यादव.
यांचा एक नंबर येईल नंतर, यांचा एक नंबर येईल.
थोडासा आपला वेग वाढवायचा आहे. खूप छान कार्यक्रम आणखी आहे.
आए कैसा यो देख ली से मैंने तेरी रिपोर्ट। इब की बार इस छोरी ने मैं इस दुनिया में आन को नहीं दूंगी, देख लिया तू।
बात मने मरवैये ना, बात मने मरवैये ना, हर शान देखना चाहूं सूं, पर्व के बाहर निकल के हिंदुस्तान देखना चाहूं सूं। बात मने मरवैये ना, बात मने मरवैये ना, हर शान देखना चाहूं सूं, पर्व के बाहर निकल के हिंदुस्तान देखना चाहूं सूं। आ, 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 भाई के ब्याह में चोर मारती घड़ी से करके चालू।
खूपच छान. आता खरं सांगायचं म्हटलं तर देश पातळीवर गेलेलं गीत आणि तालुकास्तरीय गीत यांची तुलना तर खरी होऊ शकत नाही. त्यामुळे संयोजकाच्या वतीनं यांना एक विशेष पुरस्कार देऊन गौरवण्यात येईल. थोडक्यात म्हणजे ग्रामीण भागात कसं झालं, हिंद केसरीच्या विरोधामध्ये रेवड्या फुटाण्याची कुस्ती. आवडल्या तर जोरदार टाळ्या वाजवा.
मी कमिटीला स्टेजवर येण्याची कृपा करतो.
यानंतर.